मराठा समाजाच्या मागासलेपणाचं सर्वेक्षण राज्यात सर्वत्र चालू आहे, परंतु मराठा समाजाच्या मागासलेपणाचं सर्वेक्षण करत असताना सरकार जाणीवपूर्वक भटक्या विमुक्त जाती जमाती, अनुसूचित जाती जमाती, बौद्ध आणि मुस्लिम समाजाचंही सर्वेक्षण या माध्यमांनी करत आहे. त्यामध्ये बौद्ध समाजाचं सर्वेक्षण करताना बौद्ध म्हणून नोंद नाही, मुस्लिम समाजाचं संरक्षण चुकीच्या पद्धतीने होतं, भटक्या विमुक्त जाती जमातीचं संरक्षण चुकीच्या पद्धतीने होतं. त्यामुळं वंदनीय भंते जैन मास्टर सुदर्शन आणि आदरणीय भंते हर्षवर्धनजी आणि भारतीय दलित कोब्राच्या वतीनं हे आव्हान पुणे शहरामध्ये करण्यात आलं होतं की या सर्वेक्षणावर बौद्ध समाजाच्या, अनुसूचित जातीच्या आणि भटक्यामुक्त जातीच्या कुटुंबांनी बहिष्कार घालावा आणि आमच्या आव्हानाला मान्यता देऊन या पुणे शहरामध्ये 1,84,000 बौद्ध, मुस्लिम आणि भटक्यामुक्त जाती जमातीच्या कुटुंबांनी बहिष्कार टाकला आणि सर्वेक्षणाला नकार दिला आणि एक ताकद या सरकारला दाखवून दिली. त्यामुळं सर्वेक्षणामध्ये बहिष्कार घालणाऱ्या बौद्ध समाजाच्या, अनुसूचित जातीच्या आणि मुस्लिम समाजाच्या ज्या कुटुंबांनी बहिष्कार घातला त्याचं भारतीय दलित कोब्राच्या वतीनं धन्यवाद मानण्यात येत आहे आणि अशीच ताकद या पुढच्या काळामध्ये आपण कायम ठेवावी आणि आपले न्याय हक्क अबाधित ठेवावे. जय भीम.